हॅलो नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आता संध्याकाळचे सहा साडेसहा झालेले आहेत आणि इथे मी माझ्यासाठी चहा बनवते. तर सं सकाळपासून खूप कामाचं हे झाले मला, म्हणजे आज आता काय झालं, संक्रांत आली तर शॉपमध्ये भरपूर गर्दी होते. तर त्याच्यामुळं सहा साडेसहा वाजता मी आता वरती येऊन म्हटलं पहिले चहा पिऊयात, म्हणजे फ्रेश होईल जरा. कारण चहा पिल्यावर जरा एक वेगळीच एनर्जी येते. म्हणजे आता मी ठरवलं होतं चहा बंद करायचा, तर एक टायमाचा चहा आता सध्या स्किप केलेला आहे. म्हणजे सकाळचा तर चहा घ्यायचं बंद केलं मी. आता बघूयात किती दिवस बंद होते ते. पण दिवसभर कंटाळा आलेला असतो, तर मग संध्याकाळी चहा लागतोच मला, म्हणून मग आता थोडंसं माझ्यासाठी चहा बनवते. बाकी कोणीच चहा वगैरे पित नाही घरात, मी एकटीच चहा पिते. मिस्टर कधीतरी पितात, तर मग त्यांना हवा असेल तर विचारते आणि मग देते त्यांच्यासाठी. तर इथं जे दूध आहे त्याचे त्याच्यावरची साय काढून ठेवते, कारण की मी आधी खूप थोडंसं दूध घ्यायचे, तर आता जास्त क्वांटिटीमध्ये घेते, म्हणजे अडीच लिटर वगैरे घेते. तर त्याच्यावरती भरपूर साय येते. तर म्हटलं आता त्याच्या साय काढून तूप बनवूयात घरी. म्हणजे कधी ट्राय नाही केलं मी, फर्स्ट टाईमच ट्राय करते. आता बघूयात जमते का ते. तर ही साई वगैरे काढून ठेवते. एक आठ दहा आठ ते दहा दिवसांची साई थोडीशी स्टोरेज करणार, साठवते म्हणजे, आणि मग त्याचं बनवते, बघूयात. तर तिथं माझा चहा बनवून झालेला आहे. एकटीसाठीच केला आहे, त्याच्यामुळे एकच कप बनवला आहे. पण आता मिस्टरांचं असं म्हणणं आहे की त्यांना पण थोडासा चहा पाहिजे. तर त्याच्यामध्ये आता मी थोडंसं दूध ॲड करते आणि त्यांना पण एक कप आणि माझ्यासाठी एक कप, म्हणजे अर्धा अर्धा कप असं आम्ही दोघंही चहा पितो. आणि चहा पिऊन झाल्याच्यानंतर ना मग माझं संध्याकाळचं जे जेवणाचं वगैरे काही मी बनवणार आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ असंच कंटिन्यू बघत राहा. आणि आता मस्तपैकी रिलॅक्समध्ये बसून असं कडक असं चहा पिले आहे. आणि हे जे भांडे आहेत ह्याचे दुपारचे, म्हणजे स्कूलमधून मुलांचे आलेले टिफिन वगैरे असतात ते, आणि त्यांनी आल्याच्यानंतर जेवण वगैरे केलेलं, तर ते जे भांडे आहेत तर ते आधी क्लीन करून घेते स्वयंपाक करायच्या अगोदर. म्हणजे मी मुलांना असं सांगून ठेवलं की तुम्ही भांडे क्लीन नाही, ॲटलिस्ट ते बेसिंगमध्ये ठेवत जा, म्हणजे खूप ऑर्डर पसारा होणार नाही. तर ते त्यांचं जेवण झाल्याच्यानंतर सगळे भांडे फक्त बेसिंगमध्ये ठेवतात. मग आता मी ते सगळे भांडे आहेत ते सगळे स्वच्छ करून घेते, घासून घेते, की जेणेकरून मला स्वयंपाक झाल्याच्यानंतर खूप भांड्यांचा पसारा होणार नाही. आणि स्वयंपाक करता करता पण मी जे थोडेफार भांडे होतात ना, तर ते पण मी लगेचच क्लीन करून घेते, म्हणजे जास्त नाही होत माझे भांडे. आणि मग त्याच्यामुळे जेवणानंतर ना असं खूप नाही, फक्त जेवणाचे ताट वगैरे असतात तेच राहतात शिल्लक घास घासण्यासाठी मला. मला बरं पडतं, म्हणजे नाही का पटकन काम पण होतं आणि किचनवरचा पसारा पण थोडासा कमी दिसतो.
मी माझे सगळे भांडे वगैरे क्लीन करून घेते, ओटा पण क्लीन करते आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा. तर इथे सगळं बाकीचं क्लिनिंगचं वगैरे आवरून घेतलं आहे आणि आता संध्याकाळचं जेवणाची तयारी करते. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये आज मेथीची भाजी बनवणार आहे, पटकन होईल अशी, कारण त्याच्यासाठी वाटण वगैरे काही नसतं. तर मेथी निवडलेली होती, तर म्हटलं आता दुपारची पण थोडीशी भाजी शिल्लक आहे, तर मेथी होऊन जाईल तिघांच्या चौघांच्यासाठी आमच्या. कसं होतं, दुपारी थोडंसं लेट जेवल्यामुळं संध्याकाळी काय जास्त खूप अशी भूक नसते कोणाला, त्याच्यामुळे जास्त हेवी स्वयंपाक काही बनवत नाही मी. वरण भात वगैरे काय बनवलं नाही आहे, त्याच्यामुळे आज शॉर्टकटच पटकन मेथीची भाजी आणि भाकरी हे दोनच बनवणार आहे, तर मुलं पण खातील. एका साईडला भाजी टाकलेली आहे आणि इथं भाजी करता करता हे ओट्यावरचं पण क्लिनिंगचं काम करून घेते, की जेणेकरून मला स्वयंपाक झाल्यानंतर खूप जास्त पसारा होणार नाही आवरायला. तो एक एक असं स्टेप बाय स्टेप काम केलं ना तर थोडंसं आपलं काम पण पटकन होऊन जातं आणि ओट्यावरती पसारा पण जास्त होत नाही, तर आपल्याला पण पटकन मग असं वाटत नाही की खूप वेळ आपण किचनमध्येच काम करतो आहे. तर आता माझे बाईचं भाजी वगैरे करून झालं आहे आणि ओट्याचं पण अर्धं क्लिनिंगचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर आता फक्त दोन ते तीन भाकरी करून घेते आणि जे भाकरी केलेलं पण ते परत वगैरे तर ते पण लगेच मी वॉश करून ठेवते, म्हणजे जेणेकरून भांडे स्व जेवण झाल्याच्यानंतर मला खूप कमी भांडे खूप कमी भांडे घासावे लागतील. तर माझा हा व्हिडिओ मी इथेच संपवते आजचा, आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.